चे माजी प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी शेकापमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा मोर्चामधून काहीही साध्य होत नाहीये, त्यामुळे सक्रिय राजकारणात जाणार असल्याचं गायकवाड यांनी म्हटलंय. आणि या संदर्भात गायकवाड यांच्याशी बातचीत केली आमच्या पुणे ब्युरोची प्राची कुलकर्णीने.
एकीकडे मराठा आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही करत होतात आणि अचानक हे सगळं सुरू असतानाच आता हा तुमचा निर्णय तुम्ही जाहीर केलेला आहे, काय या मागची नेमकी भूमिका आहे?
नाही, मूळतः मी सत्यशोधक विचाराचं काम करणारा, शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा गेली पंचवीस वर्ष आम्ही मराठा सेवा संघ असेल, मराठा महासंघ असेल, संभाजी ब्रिगेड या माध्यमातून आम्ही कार्यरत होतो. परंतु शेवटी कसं होतं की सामाजिक कार्याच्या काही मर्यादा असतात आणि लोकशाहीमध्ये सत्तेत गेल्याशिवाय तुम्हाला का कार्यकर्त्यांना असेल किंवा समाजाला असेल न्याय देता येत नाही. सध्या जे मराठा क्रांती मोर्चे झाले त्यांनी निर्माण झालेली सामाजिक राजकीय परिस्थिती लक्षात घेता खरं तर सरकारने शेतकरी, विद्यार्थी, कष्टकरी वर्गाचे प्रश्न सोडवणं अपेक्षित होतं. परंतु सरकारने जे भावनिक विषय आहेत, खरं तर कोपर्डी ही न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याला न्याय मिळणारच होता. मराठा आरक्षणाच्या बाबतीत अजूनही स्पष्ट भूमिका घेतली गेलेली नाहीये. आणि तिसरा ॲट्रॉसिटी बाबत तर आम्ही फक्त गैरवापर नाही व्हायला पाहिजे असं सांगत असताना मुख्यमंत्र्यांनी सात वेळा अगदी घसा कोरडा परस्पर सांगितलं की आम्ही ॲट्रॉसिटी रद्द करणार नाही. आमची रद्द करण्याची मागणी नसताना त्यांनी जाणीवपूर्वक काही जातीय तेढ निर्माण करण्याच्या हेतूने तशी भूमिका घेतलेली दिसते.
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसशी तुमची असलेली जवळीक ही अनेक वर्ष लोकांना माहिती आहे, सेनेशी सुद्धा तुमची चर्चा चालू होती आणि हे सगळं असताना शेकापची निवड हे कुठेतरी एक आश्चर्यही मानलं जात आहे.
निश्चितच, कारण काय होतं की मोहम्मद तुगलकची एक गोष्ट आहे. मोहम्मद तुगलक भारतात आल्यानंतर राजस्थानच्या एका राजाने त्याला हत्तीवर बसण्याची विनंती केली. तर हत्तीवर बसायला गेल्यानंतर मोहम्मद तुगलकने विचारले की याचा लगाम कुठे आहे, याचा कायदा कुठे आहे? तर त्यांनी सांगितलं की हत्तीला लगाम नसतो. मोहम्मद तुगलक खाली उतरला आणि त्यांनी सांगितलं की ज्याला लगाम नसतो, ज्याला कायदा नसतो आणि तो माझ्या हातात नसतो, त्याच्यावर मी बसणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसमध्ये जे काही निर्णय होतील ते त्यांचे नेतृत्व आणि नेते घेतील. शेतकरी कामगार पक्षामध्ये चांगले निर्णय घेणे, चांगली भूमिका मांडायचे अधिकार जर मला मिळणार असतील तर मी शेतकरी कामगार पक्षामध्ये जाईल. मी नेत्यांचा कार्यकर्ता होणारा नाही, तर नेता होण्यासाठी जन्माला आलेलो आहे.
पुणे नितीन नगरकरसह प्राची कुलकर्णी, महाराष्ट्र वन.